महामानव भारत रत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मालेगाव भयगाव येथील आश्रय संस्कार व पुनर्वसन संस्था मालेगाव येथील विद्यार्थ्यांना भीमशाही संघटना जिल्हाध्यक्ष तथा द्याने गावचे माजी उपसरपंच विकास भाऊ आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना मोफत कपडे वाटप करण्यात आले. विकास भाऊ आहिरे यांच्या संकल्पनेतून मागील 15 वर्षांपासून विद्यार्थ्यांना मोफत कपडे वाटप, शैक्षणिक साहित्याचे वाटप, भोजनदान असे अनेक विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येतात. आश्रय संस्कार व पुनर्वसन संस्था मालेगाव येथील विद्यार्थ्यांना मोफत कपडे वाटप कार्यक्रमाप्रसंगी भीमशाही संघटना जिल्हाध्यक्ष तथा द्याने गावचे माजी उपसरपंच विकास भाऊ आहिरे, भीमशाही संघटना संस्थापक गणेश भाऊ पाथरकर, शहर अध्यक्ष मोहन भाऊ सोनवणे, सचिन अहिरे, अजय अहिरे, विजय भाऊ सोनवणे, आश्रय संस्कार व पुनर्वसन संस्थेच्या अधीक्षिका पाटील मॅडम, जगताप मॅडम, भीमशाही संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त आपण 15 ते 20 वर्षापासून आपल्या आश्रय शाळांना कपड्या वाटपचा कार्यक्रम करतो आहे. गेल्या वर्षी पण काहीतरी कारणामुळे आपण तो कार्यक्रम थोडा लांबणीवर ठेवला होता. 14 तारखेला आपण 12 ते 15 हजार लोकांचं विविध पीपल्स ऑफ इंडिया, आम्ही भारताचे नागरिक यांच्याकडून त्यांना भोजनदान दिलं. त्या कारणीभूत 14 एप्रिलच्या दिवशी त्यांना बोलवणं केलं आलं होतं, तिथंच कपडे वाटू बुवा. पण जास्त कार्यक्रम असल्यामुळे वेळ काळ भेटला नाही, म्हणून आज रोजी स्वतः आश्रयाला येऊन शिवशक्ती संघटना, भीमशक्ती संघटना व विविध पीपल्स ऑफ आम्ही भारताचे लोक यांच्यातर्फे आणि मी स्वतः विकास आहिरे यांच्यातर्फे मी स्वतः 12 ते 15 वर्षापासून आश्रयशाळेला मुलांना कपडे वाटपचा कार्यक्रम ठेवतो. बस एवढं बोलून दोन शब्द हे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मानाचा जय भीम.
जय भीम.
नुकताच झालेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मालेगाव शहरातच नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात सोशल माध्यमातून भरपूर कार्यक्रम असे आयोजित करण्यात आलेले होते. तसेच मालेगाव शहरात आमचे भीमशाही संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विकासजी आहिरे यांच्या माध्यमातून देखील भरपूर सोशल कामं आणि सोशल कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. त्याचाच एक भाग म्हणून हा छोटेखानी कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
असं म्हणतात की समाजकार्यासाठी कुठल्याही प्रकारची वेळ काळ याचं बंधन नसतं. आज मालेगाव शहरात टेम्परेचर 43 अंश असताना सुद्धा विकासजी अहिरे यांच्या संकल्पनेतून एक आपल्या आश्रय शाळेसाठी जे मुलं आहेत तिथं त्यांच्यासाठी आपण बघताय काही ड्रेस आणलेले आहेत. त्या ड्रेसचं वाटप विकासजी अहिरे आमच्या भीमशाही संघटनेचे जिल्हा अध्यक्ष यांच्या संकल्पनेतनं हा एक छोटा गाणे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. त्यासाठी मी प्रथम भीमशाही संघटनेतर्फे विकासजी आहिरे यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार, मी सुदर्शना पाटील, आश्रय संस्थेचे अधीक्षिका. विकास आहिरे सर आणि त्यांची भीमशाही संघटना ही बऱ्याच वर्षापासून आम्हाला मदत करत असते आणि आमच्या शेजारचे सगळेच आमचे बंधू हे आमच्या नेहमी पाठीशी असतात. अनाथ निराधार मुलांना नेहमीच समाजाची आणि समाजाच्या लोकांच्या प्रेमाची अत्यावश्यक गरज असते. त्या प्रेमाची गरज आमच्या सगळे जे आहेत संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव विकास आहिरे सर, आमचा लकी यांच्या नेहमीच मदत होत असते आणि सरांकडनं आम्हाला नेहमीच प्रेम आणि प्रेमाचं नातं आणि प्रेम आमच्या मुलांना मिळालेलं आहे. बऱ्याच वर्षापासून ते 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने मुलांना नेहमीच कपडा वाटप करत असतात, पण ह्या वर्षी काही कारणास्तव किंवा त्यांना मिळालेली म्हणजे वेळ त्यांना मिळाला नसेल प्रोग्राममुळे, त्याच्यामुळे त्यांनी आज रोजी संस्थेत कार्यक्रम अरेंज केला आणि आमच्या सगळ्या मुलांना त्यांनी ड्रेस वाटप केलं. त्याबद्दल मी अधीक्षिका या नात्याने त्यांचे आणि त्यांच्या पूर्ण ग्रुपचे आभार मान्य करते. Thank you so much. असंच तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा आणि अनाथ निराधार संस्थेला नेहमीच तुमच्या मदतीची गरज असते आणि मदत तुम्ही नेहमी करावी असं मी आवाहन करते. Thank you so much.